नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी बघा जात आहे लाल तूर, अवकालेली 406 क्विंटल, जास्तीत दर 7230 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी बघा जात आहे लाल तूर, अवकालेली 2816 क्विंटल, जास्तीत दर 7705 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर 6870 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी लाल तूर आहे, जास्तीत दर 6825 रुपये क्विंटल. जळगाव म्हसावद या ठिकाणी जास्तीत दर 6700 रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7325 रुपये क्विंटल.